तुम्हाला सांध्यांचा काही आजार आहे का? तुमचं सतत डोकं दुखतं का? तुम्हाला वात प्रकाराचा त्रास आहे का? या प्रकारचे त्रास जर तुम्हाला असतील तर एक अत्यंत प्रभावी उपाय आहे जो तुम्ही येत्या हनुमान जयंतीला करा. आणि या दिवशी जर तुम्ही तो उपाय केलात, त्या दिवसापासून त्या उपायाला सुरुवात करायची आणि त्यानंतर नियमित तो उपाय करायचा आहे. पण त्याचा चमत्कारिक परिणाम तुम्हाला तुमच्या आयुष्यात दिसून येईल. मला माहिती आहे की जेव्हा आपण दुखण्याने बेजार होतो तेव्हा आपल्याला काहीही चांगलं वाटत नाही. काही कर देवा आणि या दुखण्यातनं बरं कर असं वाटतं. पण तुम्हाला हे ऐकून आश्चर्य वाटेल की बजरंगबली आपल्या दुखण्याची काळजी घेणार आहेत आणि बजरंगबलीच आपल्याला आपल्या दुखण्यातनंही बरं करणार आहे. पण ते कसं करायचंय काय, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हो, आमच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्हाला हे तर माहिती आहे की बजरंगबली आपल्याला सगळ्या संकटातनं तारून नेतात. जेव्हा केव्हा माणसाला भीती वाटते, कुठलं तरी मोठं संकट येतं, तेव्हा तेव्हा तुम्ही जर बजरंगबलीकडे धाव घेतली तर तो आपलं रक्षण करतोच करतो. पण तुम्हाला हे माहिती आहे का की तुमचं आरोग्य चांगलं नसेल तरी सुद्धा बजरंगबली तुमच्या मदतीला धावून येऊ शकतो. म्हणजे तुम्ही डॉक्टर दवाखाने करून थकले असाल, अनेक प्रकारचे उपचार पद्धती तुमच्या करून झाल्या असतील, पण तरी सुद्धा तुम्हाला म्हणावा असा फरक पडला नसेल तर या हनुमान जयंतीला हा उपाय तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला हनुमानाच्या कृपेने निश्चित फरक पडेल. पण हो, त्याबरोबर डॉक्टर दवाखाने बंद करा असं कोणीही म्हणत नाहीये. तुम्ही तुमची ट्रीटमेंट चालू ठेवा, पण कधी कधी मानसिक शक्तीची गरज असते. बरं होण्यासाठी ईश्वराच्या कृपेची गरज असते. डॉक्टरांच्या गोळ्या औषधांना सुद्धा तेव्हाच गुण येतो आणि त्यासाठी हे स्तोत्र आहे जी नवी ऊर्जा आपल्याला देतं आणि आपले आजार बरं करायला आपल्याला मदत करतं, आपलं मानसिक बळ वाढवतं. कुठल्याही प्रकारच्या आजारातनं बरं व्हायचं असेल तर त्यासाठी आधी आपली मानसिक ऊर्जा, आपली आंतरिक ऊर्जा चांगली असावी लागते. ती ऊर्जाच आपल्याला आजारातनं बाहेर काढत असते. आपलं शरीर सुद्धा गोळ्या औषधांना तेव्हाच प्रतिसाद देतं जेव्हा आपलं मन खंबीर असतं, सकारात्मक असतं, आपल्यामध्ये आंतरिक ऊर्जा भरपूर असते. आणि म्हणूनच हीच ऊर्जा आपल्यामध्ये भरायचं काम करतं हे स्तोत्र. पण कोणतं स्तोत्र सांगते. शरीराच्या असह्य त्रासाला कंटाळून गोस्वामी तुलसीदासजींनी हनुमानजींची आराधना सुरू केली आणि ही आराधना करत असताना त्यांनी 44 श्लोकांचे प्रसिद्ध असे हनुमान बाहुक हे स्तोत्र लिहिले. हे स्तोत्र त्वरित फलदायी आहे, चमत्कारिक स्तोत्र आहे आणि सगळ्या प्रकारच्या त्रासांपासून आपलं रक्षण करणार आहे. जर आपण संधिवात, डोकेदुखी, घसादुखी, सांध्यांचे वेगवेगळे प्रकार किंवा हाडांचे त्रास या वेदनेने त्रस्त असाल तर हे स्तोत्र तुम्हाला मदत करेल. पण म्हणायचं कसं? हनुमान जयंतीपासून या गोष्टीला तुम्ही सुरुवात करा.
काय करायचं, पाण्याचा एक ग्लास घ्यायचा, तो देवघरासमोर ठेवायचा आणि त्याच्या पुढे तुम्ही बसायचं आणि hanuman बाहुक हे स्तोत्र म्हणायचं. सलग 26 किंवा 21 दिवसांपर्यंत हे करायचं. सुरुवात मात्र hanuman jayanti पासून करायची. अगदी साधं सोपं आहे. पाण्याचा ग्लास घ्या, तो देवघरासमोर ठेवा, त्याच्या पुढे आसन घालून तुम्ही बसा आणि hanuman बाहुक हे स्तोत्र म्हणा. हे सलग तुम्हाला 26 दिवस किंवा 21 दिवस तरी कमीत कमी करायचं आहे. आणि हो, ते स्तोत्र म्हणून झालं की ते पाणी पूर्ण तुम्ही प्यायचं आहे बरं का. प्यायचंच पाणी घ्या, म्हणजे ते पाणी स्तोत्र म्हणून झाल्यावर तुम्हाला पूर्ण पिता येईल. श्रद्धा भक्तीपूर्ण अंतःकरणाने हा उपाय करा, तुम्हाला दिसून येईल तुमच्या शारीरिक त्रासापासून तुम्हाला मुक्ती मिळते आहे. तुमच्या शरीरातले आजार हळूहळू कमी होत आहेत. औषधांना तुमचं शरीर प्रतिसाद देत आहे. औषधांचा परिणाम सुद्धा तुमच्या शरीरावर चांगला होतोय. आणि त्यासाठी श्रद्धा भक्तीपूर्ण अंतःकरणाने हनुमानाकडे धाव घ्या. हे स्तोत्र मन लावून म्हणा. hanuman jayanti पासून हे स्तोत्र म्हणायला सुरुवात करा. बजरंगबलींची उपासना केली तर माणूस भयमुक्त होतो. अंतर्मनातून त्याला एक नवीच ऊर्जा मिळायला लागते. हनुमान जयंतीच्या दिवशी बजरंगबलीची आपण मनोभावे सेवा केली पाहिजे. त्या दिवशी केलेली सेवा पूर्णत्वाला जाणार आहे, कारण हा बजरंगबलींचा जन्मसोहळा आहे. बजरंगबलींजवळ आपण श्रद्धेने कोणतीही गोष्ट मागितली तर ती आपल्याला मिळतेच. बजरंगबली मोठे कृपाळू आहेत. बजरंगबली आपलं नेहमीच रक्षण करत असतात. कलियुगातल्या संकटांपासून जर तुम्हाला वाचायचं असेल तर त्यावर बजरंगबलींची उपासना हा रामबाण उपाय आहे. कारण कलियुग सुद्धा बजरंगबलींना घाबरतं असं पौराणिक कथांमध्ये सांगितलं गेलं आहे. आणि म्हणूनच बजरंगबलींची उपासना मनोभावे आपण करायला हवी. आणि या उपासनेचाच एक भाग म्हणजे हनुमान जयंतीच्या दिवशी जर तुम्ही एक उपाय केला तर तुमचं घर सुखसमृद्धीने भरून जाईल. तुमच्या घराचं नकारात्मक शक्तींपासून रक्षण होईल. तसंच घरामध्ये सुख आणि समाधान येईल. कोणता आहे तो उपाय, चला जाणून घेऊया. हा उपाय करण्यासाठी आपल्याला शेंदूर किंवा अष्टगंध लागणार आहे. शेंदूर किंवा अष्टगंध वाटीमध्ये घेऊन त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घट्टसर असं मिश्रण त्याचं आपण तयार करायचं आहे. आणि या मिश्रणाने आपल्या घराच्या मुख्य दरवाजावर बाहेरील बाजूस स्वस्तिक काढायचं आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी हा उपाय केल्याने घरामधील दारिद्र्य निघून जाणार आहे. घरामध्ये भरपूर आनंद येणार आहे आणि जुनाट दुखणी सुद्धा निघून जातात असं म्हटलं जातं. घरामध्ये बरकत आणि सुख समाधान सुद्धा वाढीस लागतं. मित्रांनो, हनुमान जयंतीच्या दिवशी हा उपाय जर आपण केला तर घरातील सगळीच नकारात्मक ऊर्जा घराबाहेर पडते आणि सकारात्मक वातावरण घरामध्ये तयार होतं. घरातील कुठल्याही प्रकारच्या बाधा, नजरदोष यांचा काही त्रास असेल तर तो सुद्धा निघून जातो. तसंच हनुमान जयंतीच्या दिवशी मारुती स्तोत्र म्हणायला विसरू नका. तसं तर मारुती स्तोत्र रोजच म्हणायला हवं, कारण त्यामुळे आपलं रक्षण होतं, मनात असलेलं भय सुद्धा निघून जातं. तुम्हाला कुठल्याही प्रकारचं भय सतत वाटत असेल, एक अनामिक भीती मनात दाटून राहत असेल तर तुम्ही मारुती स्तोत्र रोज म्हणायला हवं, त्याचा परिणाम तुम्हाला नक्की जाणवेल.
मारुती स्तोत्रासारखंच हनुमानांचं आणखीन एक स्तोत्र म्हणजे hanuman chalisa. Hanuman चालिसाचा पाठ सुद्धा तुम्ही हनुमान जयंतीच्या दिवशी नक्की करा, कारण की हनुमानांची कृपा तुमच्यावर नक्की होणार आहे. खास करून विद्यार्थी दशेत असलेल्या मुलांनी तर हनुमानांची उपासना नक्की करावी, त्यामुळे त्यांना बळ मिळतं आणि आत्मशक्ती सुद्धा वाढीस लागते.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.